महायुतीचे दोन्ही उमेदवार खासदार संजय दादा मंडलिक आणि धैर्यशील माने या दोन्ही उमेदवारांचे आज शुभ मुहूर्तावर शक्ती प्रदर्शनानं अर्ज भरण्याचा कार्यक्रम आज आपण करत आहोत. तुम्ही पाहू शकता आज लाखोंच्या संख्येनं सर्व पक्षाचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांचे आणि आमचे जे घटक पक्ष आहेत आर पी I, Rasap, मनसे सगळी मंडळी आज मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत. महिला हजारोंच्या संख्येने आलेले आहेत आणि शक्ती प्रदर्शनानं आज मुख्यमंत्री महोदय सुद्धा या रॅलीमध्ये आता येणार आहेत. थोड्याच वेळात कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन हे दोन्ही अर्ज आपण भरणार आहोत. खरं पाहता पार्श्वभूमी पाहिली तर हे दोन्ही उमेदवार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या विश्वासामुळं अडीच लाखाच्या मताधिक्याने हे दोन्ही खासदार निवडून आलेले आहेत आणि या पाच वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आमूलाग्र बदल झालेला आपण पाहतो. देश आर्थिक महासत्ता बनण्याकडे वाटचाल करत आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारतचा एक संकल्प लोकांच्या समोर ठेवलेला आहे. काल जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्व घटकांचा समावेश त्यामध्ये, महिला, शेतकरी, युवा, गरीब आणि गरीब कल्याणासाठी, गरीब लोक गरीब रेषेच्या वरती येण्यासाठी ज्या उपाययोजना पाच वर्षामध्ये केल्या, भविष्यात त्या आणखीन जोमानं करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. यावेळच्या जाहीरनाम्यामध्ये दोन महत्त्वाच्या ज्या गोष्टीचा उल्लेख झालेला आहे त्यामध्ये समान नागरी कायदा आणण्याची एक त्यांनी घोषणा या ठिकाणी केलेली आहे आणि असे अनेक विषय आहेत जे लोकहिताचे आहेत. त्यामुळं मला विश्वास आहे की एक अभूतपूर्व परिस्थिती देशामध्ये आणि त्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, कारण राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना ही एकत्र यापूर्वी कधीही निवडणूक आले लढलेले नाही आहेत. यावेळी एकत्र निवडणूक लढतायत. त्यामुळं जे गेल्या वेळीचं जे अडीच लाखाचं मताधिक्य होतं त्यामध्ये अधिकची भर पडेल आणि दोन्ही आमचे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येऊन मोदीजींचा जो नारा आहे अबकी बार चारसो पार, त्याला हातभार लागेल असा मला विश्वास आहे. प्रकाश आवाडे साहेब हे विद्यमान आमदार आहेत. गेले पाच वर्ष ते आमच्या महायुतीसोबत आहेत. यावेळी त्यांनी उमेदवारीची मागणी केलेली होती, परंतु या दोन्ही जागा शिवसेनेच्या असल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आता अंतिम आहे. आवाडे साहेबांनी दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतलेली आहे, काही चर्चा त्यामध्ये झालेली आहे. या दोन तीन दिवसामध्ये आवाडे साहेबांची मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा होईल आणि मला मी आशावादी आहे की आवाडे साहेब आपल्या उमेदवारांना सपोर्ट करतील. आज मुख्यमंत्री महोदय दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. दोन दिवसापूर्वी ते आले होते. त्यांचं कोल्हापूरवरती विशेष लक्ष आहे. या कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेच्या मतदारसंघाच्या प्रचारासाठी आपण सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री सन्माननीय योगीजी, त्याचबरोबर रस्ते वाहतूक मंत्री गडकरीजी, अमितभाई शाह या चार नेत्यांच्या सभा आपण मागणी केलेल्या आहेत, या अपेक्षित आहेत. आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या राजकारणात मातब्बर असलेले फडणवीस साहेब, अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याही मोठ्या सभा या दोन्ही मतदारसंघामध्ये होणार आहेत. हे कोल्हापूरमध्ये जे काही पूर्वी घडलं होतं, आमचं ठरलंय, कोल्हापूरचं ठरलंय, महिलांचा अवमान झाला, कोल्हापूरचा अवमान झाला, हे म्हणजे काँग्रेसची एक रणनीती आहे, एक परसेप्शन क्रिएट करायचं. कारण ते अडुसष्ट वर्ष त्यांनी आपल्यावर राज्य केलेलं, त्यामुळे लोकांच्या भावनेशी कसं खेळायचं, एखादा भावनिक मुद्दा निवडणुकीच्या तोंडावर कसा काढायचा. आणि तुम्ही जर पाहिलं तर एक काँग्रेसची मंडळी विकासावर कधीच बोलत नाही. निवडणूक आले की असं एक भावनिक मुद्दा करायचा आणि त्याचंच काहीतरी वेगळं परसेप्शन लोकांच्या मध्ये क्रिएट करण्याचा प्रयत्न करायचा, हा त्यांचा नेहमीचा उद्योग आहे. परंतु या निवडणुकीमध्ये तसं होणार नाही. या निवडणुकीमध्ये कोल्हापूरनं ठरवलंय की मान गादीला पण मत मोदीला, हा ट्रेंड आता सध्या कोल्हापूरमध्ये सुरू आहे आणि तो तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळेल.